नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे हरभरा व सोयाबीन बाजारभाव. जगदंबा ट्रेडिंग कंपनी माळेगाव जवळ सुरडी फाटा, तालुका केज, जिल्हा बीड येथील आजचे सोयाबीन व हरभरा बाजारभाव म्हणजे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, जगदंबा ट्रेडिंग कंपनीमध्ये आज सोयाबीनला चार हजार शंभर रुपये क्विंटल या ठिकाणी सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, राजमा खरेदी चालू आहे. तर मित्रांनो, हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.